Hello friends, S D publication या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. आजचा जो आपला टॉपिक आहे तो आहे संविधानातील तरतुदी व देश. म्हणजेच काय तर संविधानामध्ये ज्या तरतुदी आहे त्या आपण कोणकोणत्या देशाकडनं घेतलेल्या आहे ते आपण यामध्ये सांगणार आहोत. म्हणजेच दुसऱ्या देशाकडून भारताने घेतलेल्या कोणत्या कोणत्या तरतुदी आहे व ते देश कोणते आहे हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तर त्यापूर्वी जर तुम्ही या चॅनलवरती नवीन असाल तर एस डी पब्लिकेशन या चॅनलला सबस्क्राईब करा व साईडमध्ये असलेल्या बेल आयकॉनवरती क्लिक करून ऑल नोटिफिकेशनला ॲक्टिव्ह करा, जेणेकरून मी टाकलेल्या प्रत्येक व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला लगेच मिळत जाईल. आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक शेअर करायला विसरू नका. चला तर आपण वळूयात आपल्या आजच्या टॉपिककडे. तर टॉपिकचं नाव आहे संविधानातील तरतुदी व देश. तर पहिला जो पॉईंट आहे तो आहे संसदीय शासन पद्धती, जे की आपण इंग्लंड या देशाकडून घेतलेली आहे. त्यानंतरचा जो पॉईंट आहे ते आहे मार्गदर्शक तत्वे. तर मार्गदर्शक तत्वे हे आपण आयर्लंड या देशाकडून घेतलेले आहेत. तर आता आपण बघूयात इंग्लंड या देशाकडून भारत या देशाने आपल्या संविधानामध्ये कोणकोणत्या तरतुदींचा समावेश केलेला आहे. तर इंग्लंड या देशाकडून आपण संसदीय शासन पद्धतीचा स्वीकार केलेला आहे. त्यानंतरचा आहे कायद्याचे अधिराज्य. हा जो पॉईंट आहे दोन नंबरचा, ही देखील तरतूद भारत आपल्या संविधानाने स्वीकार केलेली आहे इंग्लंड या देशाकडून. त्यानंतर आहे सामूहिक जबाबदारीचे तत्वे. हे तुम्ही लक्षात ठेवायचं आहे विद्यार्थी मित्रांनो, कारण की परीक्षेमध्ये हमखास प्रश्न विचारला जातो की जसे की एकेरी नागरिकत्व ही तरतूद आपण भारत देशाने कोणत्या देशाकडून स्वीकार केलेली आहे. ऑप्शनमध्ये इंग्ल इंग्लंड, आयर्लंड, जपान, अमेरिका हे ऑप्शन येतात, तर त्यामध्ये आपल्याला माहिती असणे गरजेचे आहे. त्या दृष्टिकोनातून मी हा व्हिडिओ बनवलेला आहे. त्यानंतरचा आहे कायदा आणि कायदा निर्मिती. तर कायदा निर्मिती ही तरतूद देखील भारताने इंग्लंड या देशाकडून घेतलेली आहे. त्यानंतरचे आहे लोकसभे लोकसभेचे सभापती पद, हे इंग्लंड या देशाकडून स्वीकार करण्यात आले आहे आणि ते पद निर्माण केलेले आहे. त्यानंतर आहे एकेरी नागरिकत्व. त्यानंतरचा देश आहे विद्यार्थी मित्रांनो अमेरिका. अमेरिका या देशाकडून आपण मूलभूत हक्क म्हणजेच काय तर भारताचा मॅग्ना कार्टा असेही त्याला म्हणतात. त्यानंतरचा पॉईंट आहे न्यायमंडळाचे स्वातंत्र्य, हे आपण अमेरिका या देशाकडून घेतलेले आहे. नंतर आहे न्यायालय पुनर्विलोकन, न्यायालय पुनर्विलोकन. नंतर आहे कॅनडा या देशाकडून आपण संघराज्य पद्धत व राज्यपालाची नेमणूक, त्यानंतर शेष अधिकार या तरतुदींचा समावेश केलेला आहे आपल्या संविधानामध्ये कॅनडा या देशाकडून.
त्यानंतरचा आहे ऑस्ट्रेलिया. जे संसदेचे जे संसदेच्या दोन्ही सभागृहाचे संयुक्त अधिवेशन भरते ते अध ती जी तरतूद आहे ती आपण ऑस्ट्रेलिया देशाकडून घेतलेली आहे. त्यानंतर समवर्त सूची, एक असते केंद्र सूची, त्यानंतर समवर्ती सूची आणि राज्य सूची अशा तीन प्रकारच्या सूची असतात. त्यापैकी समवर्त सूची ही आपण ऑस्ट्रेलिया या देशाकडून घेतलेली आहे. त्यानंतर दक्षिण आफ्रिकाकडून आपण घटना दुरुस्तीची पद्धत, हे खूप महत्त्वाचं आहे हा जो पॉईंट की आपण घटना दुरुस्तीची पद्धत कोणत्या देशाकडून घेतलेली आहे तर ते आहे दक्षिण आफ्रिका. त्यानंतरचा पॉईंट आहे जर्मनी. जर्मनीकडून आपण आणीबाणीची तरतूद घेतलेली आहे. जर एखाद्या राज्यामध्ये काही अडचणी आल्यास तेव्हा त्या ठिकाणी आणीबाणी जाहीर केली जाते, तर ती तरतूद आपण कोणत्या देशाकडून घेतलेली आहे तर जर्मनी या देशाकडून घेतलेली आहे. रशिया व जपान या देशाकडून आपण मूलभूत कर्तव्य या तरतुदीचा स समावेश आपल्या संविधानामध्ये केलेला आहे. तर अशा प्रकारे आपण कोणकोणत्या देशाकडून कोणकोणत्या तरतुदी आपल्या भारताच्या संविधानामध्ये समावेश केलेला आहे याचे आज आपण व्हिडिओ बनवलेला आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवड आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका आणि आणि एस डी पब्लिकेशन या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.